नमस्कार हो.
काय म्हणतो?
काय नाही, तेच अजून काय चौकशी झाली नाही काही.
ते का उबाळे आहे ना.
काय करू नाही राहिले. जनता दरबारला बी गेलो होतो ना शिव मॅडमकडं.
मग काय म्हणलं?
शिव मॅडमनी पाच सहा दिवसात सांगितलं आहे.
हो का?
कारण ते हाय
मग आम्ही ते ग्रामपंचायत चाललो होतो.
किरणानगर का?
नाही नाही, हे आम्हाला दोन चार तपासायला लावलं होतं.
मग हां, चालेल चालेल.
तसंच गिरणाला गेलो होतो मग. हं?
हो,
बाकी काही नाही, करून घ्या.
हायकोर्टाचं पत्र आहे ना ते.
नवीन पिढी व्यवस्थित आहे.
आज काय म्हटलं येईन तर कार्यक्रम करा ना काहीतरी.
हा हा मग तेच करतो.
याचे ते उबाळे साहेबांकडे तुम्ही जे पत्र दिले ना, त्यांनी अजून काहीच कारवाई नाही केली ना. त्यांना म्हणा करा म्हणा, त्यांनी जर केलं तर मग काय टेन्शन नाही.
हं. तो उबाळ्याला करा बघ, एक तर पळूनच गेलाय.
हां ना, आ आज येणार होते ना ते.
कुठं काय आलं नाही, आलं काय नाही. हो, आलं नाही. त्यांचं बघून घ्या बरं.
गोसाई साहेबांना सकाळीच फोन केला बघ तुमच्या वयसाच.
सर नमस्कार. गाडीत नाही आलो.
मग कधी आज जाणार आहे का?
थोडीकडे वाजता किती वाजता?
हां. हं.
सदोतीस मिनटं झाले.
हां
नंतर दिनेश पगार आम्ही तिघंजणं, दिनेश पगार, मी, बी डी ओ साहेब आम्ही चार जण जाऊन
हां हां. चालेल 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 चालेल.
थोडंसं राहिलं. फक्त विनंती, त्या बाई पुढं करणार राव तुम्ही बाकीच्याला कुठं येऊ राहिले.
तर जाऊ द्या ना आता. माझं म्हणणं कसं आहे, तिच्या जेवढ्या तक्रारी आहे ना त्याच्यावर कारवाई जर केली ना, हे दुसरी करायची गरजच नाही तुम्हाला.
मग तुम्ही
मग ईमेल करेल ना हो मी. ईमेल तिच्या प्रत्येक ग्रामपंचायत घोटाळा आहे, ईश्वरचा आहे, मंगळण्याचा आहे, दोटाण्याचा आहे, बाबळवाडी घेणं.
अहो आम्ही सगळीकडे जाऊ, आम्ही सगळीकडे जाऊ, फक्त तुम्ही ना या काय होतं माहिती आहे
हां, पण आज त्या दिवशी जनता दरबार झाला ना विषय.
काय?
ऑडिट रिपोर्टनुसार कारवाई करायची.
अहो पण
तुम्ही काय लाय लेट केलं का मग कसं राहतं?
नाही बघ, मी एकटाच हे बघ, मी तुम्हाला सांगतो, देवरे साहेबांना
हां
आता देवरे साहेबांना मी काल फोन केला होता, मला साहेब तुम्ही आज या.
हां
आज जर ते नसते आले, आज जर आज आले असते ना तर मी गोसाई साहेब आता या दिनेश पगारांना फोन करणार आहे.
हां हां हां.
काय होतं, एकटा असल्यामुळे माझ्या पाठीमागे आहे ना असं आपण ना व्हायब्रेशन.
ते हां ते तर आहे, पण ते हायकोर्टाच्या पत्रावर बी करून टाका ना. त्या ते बी जनता दरबारात गेले तिथं मुख्यालय ते याचं ते मेन ते त्याचा अहवाल रेडी आहे ना तुम्हाला, फक्त अहवाल करायचा आणि पाठवायचा.
आता कुठं कुठं लक्ष द्यायचं सांग.
तिथं घरभाडे भत्ता वसुली कायदेशीर कारवाई. यांनी मागच्या वेळेस काय काही दिली वसुली नाही केली.
नाही, घरभाड्याचं घ घरभाड्याचं विषय ना फिट करायलाच आहे.
तिथं आहे, पण हायकोर्टाच्या पत्रावर देवरे साहेबांनी अहवाल बनवेले, हिने खोटे कागदपत्र सादर करून हे करेल, याच्यावर कारवाई करावी असा अहवाल आहे.
हं. हं.
तो तिथं गेला आहे. त्या अहवालानुसार जर इथून अहवाल गेला ना तिकडं, ते करतील ना कारवाई. तसं मी कोर्टात जाणारच आहे आता, दोन कर्मचाऱ्यावर तर जायलाच आहे. आता तुम्ही फोन लावला तो बेमकोच बी कामाला आहे, पाहिलं ना, चालत नाही ना. मग ते अजून त्यांना कामावर ठेवू राहिले, हजेरी पद्धत भरून पगार देऊ राहिले.
काय नाही, डोकं आहे ना बाबा सोनवणे साहेब, असं बंद पडलं बंद यायला कस क कुठून विस्तार अधिकारी झालो कसं नाही माझा हवा बंद ना खाली कुठं नाही बोलणार.
झालं मग काय
मग करा ना काहीतरी कारवाई तर करा.
मी कारवाई ऐका फक्त
हां
काढलं का?
काय होतं, मी आता जाऊन जर बसलो ना त्या वेळेला इतकं होऊन येईल.
हां जास्त हां
मन काय माहिती का, तो फोन उलटा करा, काही चालू नाही ना,
नाही हां
ते चालू असेल नाही तर
नाही कॉलेज किती झालं.
मन काय
हां
माणसाने दांडाला असं आपण तोंडानं इतकं तोंड आहे ना, अरे बाबा बुडो साहेबांसमोर फाड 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 बोलायचं का
हां
हो
काहीच नाव
ग्रामसेवक सरपंच.
नाही
तो आपलं मी त्या दिवशी
हां
ती आहेर आहेर मॅडम.
हां
अरे भाऊ म्हटलं मी बुडो साहेबांसमोर असं बोलते.
तर पाठवून द्या ना साहेब, अहवाल पाठवून द्यायचे, कारवाई करून टाकते ना झालं तर.
नाही पाठवलेलं आपण एक ते चार पाठ.
एक तर पाठवलं आपण
हं,
एक पाठ बाकीच्या प्रकरणात बी आहे.
आता हे आता जे आहे ना आता दिनेश पगार आणि आम्ही आज आपण एक वाजेपर्यंत रिटर्न येऊ.
हं, हं, हं. ते गेलो आठ पडून टाका आज.
आज उद्यापर्यंत आहे ना ठेवायचंच नाही,
हं,
याच्याजवळ एक प्रत त्यांना देऊन टाकायची आहे.
हं.
दोन चार आहे आहे नाही म्हणत नाही आज आहे हो
वकिलाच्या नावावर पैसे ग्रामसभा नाही गेले. अरे काढा तिथं जास्त काढा काढा, चालेल.
इतर भरोसा
हो हो हो.
बाकी तुम्ही कारण पहा, ती जर निलंबित झाली असती, ती बदली होऊन ती जाऊ गेली असती ना, तर विषयच येत नसता.
फक्त इतर भरोसा ना प्लीज इतरांना.
चालेल चालेल. आता तिला वाचवायसाठी एक सदस्य आमदाराकडे प्रवेश केला, एक जणांनी तुम्हाला फोटो टाकतो, त्याला म्हणतो कोणाकडे बी जाय म्हटले, मी मुंबई काय मी दिल्लीला हलवायला जाईल म्हटलं, माझ्या नादी नको लागू म्हटलं.
हां हां
आले होते माझ्याकडे, म्हटलं मी प्रवेश करत नाही काही नाही म्हटलं, मी डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या कॅबिनमध्ये बी जाऊन बसू शकतो म्हटलं.
काय कुठे गेली म्हणजे? हां चलो काय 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 हा एक तास.
हा या या चालेल.